आली मी पस्तीस आमदार ज्यांनी सुनीत्रा काकींचं नाव हे राष्ट्र अध्यक्ष म्हणून प्रपोज केलं त्यांचं अभिनंदन करतो त्यांचे आभार व्यक्त करतो त्याच्याचबरोबर बत्तीस ते तेहतीस ते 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 जे फ्रंटल आणि प्रमुख त्या पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा एका कागदावर सुनीत्रा काकींचं नाव हे राष्ट्र अध्यक्ष असावं असं त्यांनी सांगितलं त्यामुळे घोषणा कुणीही केली असली तरी महत्त्वाचं काय की तिथले आमदार आणि तिथले पदाधिकारी हे सुनित्रा काकींबरोबर आहे आणि त्याच राष्ट्र राष्ट्राध्यक्ष झाले बाहेर ही भूमिका त्या लोकांनी घेतली त्यासाठी मी मनापासून सगळ्यांचे आभार आणि अभिनंदन करतो आणि आमचा सुद्धा बाहेरून कारण तो पक्ष त्या ठिकाणी वेगळा आहे काही दिवसांपूर्वी सुद्धा मी हीच भूमिका घेतली आणि आज सुद्धा हीच भूमिका घेतो सुनित्रा काकीच तिथं राष्ट्राध्यक्ष ह्या झाल्या संदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही असं त्यांनी म्हटलं

आम्हाला माहिती आहे दादांबरोबर आम्ही एनडीए बरोबर जायचं का दादा बाहेर येऊन रस्त्यावरची लढाई आमच्या बरोबर लढणार हे दादांमध्ये आमच्यामध्ये त्या ठिकाणी हा विषय झालेला आहे आज दादा नाहीयेत त्यामुळे याच विषयावर चर्चा करणं गहू आहे आणि त्यामुळेच मी सांगतो की आमच्यासाठी या विषयाला पूर्णविराम लागलेला आहे दादा गेल्यानंतर लगेचच्या लगेच त्यामुळे मुद्दामून काही नेत्यांचं महत्त्व त्या पक्षामध्ये राहावं आणि ते नेते हे पवारसाहेबांना सुप्रिया ताईंना आम्हाला तिथं विरोध करतायत आणि विरोध करतायत म्हणून त्यांचं महत्त्व आहे हे सारखं सारखं टिकावं म्हणून सारखं सारखं विषय हे तेच त्या ठिकाणी तिथं आणत आहेत याच्या अनेक विषय जर त्यांना खरंच दादा भेटले होते नव्हते सोपा विषय आहे की अजितदादा जेव्हा केव्हा भेटायचे ते जयंत पाटील साहेबांच्या घरी भेटायचे जयंत पाटील साहेबांच्या घरासमोर साहेबांचं घर आहे तिथं सी सी टी व्ही कॅमेरा असतील गेल्या दीड वर्षाचे सी सी टी आम्ही कॅमेरा फुटेज तुम्ही तिथं आणा बघा तुम्हाला कळेल दादा किती तेरा वेळा भेटले का चौदा वेळा भेटले ते काय भेटले कसं भेटले ह्याच्यावर मी नीट सांगेल पण विषय एवढाच आहे की आज ॲक्सिडेंट झाला कसा ब्लॅक बॉक्स जळला आणि तो आता भारताच्या बाहेर पाठवला जातो आहे हे जे काही विषय आहेत ते आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत त्यामुळे अनेक लोक म्हणत आहेत की विलिनीकरणाबद्दल तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत त्याचं काय झालं आमच्यासाठी विलिनीकरण आणि राजकारण हे दुय्यम आहे आज कशाची कुठल्या गोष्टीची महत्त्वाची कुठल्या गोष्टीचं महत्त्व आहे कि होना सार की दादांच्या बाबतीत प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं हे आमच्यासारखे महत्वाचे त्याच्यामुळेच आम्ही फक्त त्या विषयावर फोकस करून आहोत काय चर्चा झाली होती कारण जर अजित पवारांची महाविकास आघाडी जे विरोध करतात त्यांचं असं म्हणणं की आम्ही एनडीए सोबत होतो अजित पवारांचं हे म्हणणं होतं हे तुम्ही कसं मी हेच तुम्हाला सांगतोय की आता विषय कुठला महत्त्वाचा आहे तर अॅक्सिडेंटचा महत्त्वाचा आहे आज आम्ही विलिनीकरणावर चर्चा करू शकतो आम्ही बैठका घेऊ शकतो आम्ही तिथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुमच्या सर्वांसमोर आणू शकतो आमच्याकडे सगळे पुरावेत आमच्याकडे अख्खा फोन भरून त्याच्यात मेसेजेस व्हिडिओ पासून फार त्याच्यामध्ये फोनवर काय बोलणं झालं हे सगळे गोष्टी आहेत पण आम्ही त्याच्यावर त्या ठिकाणी आता तरी काय बोलणार नाही उद्याच्या दिवशी ब्लॅक बॉक्स त्याच्यात बरोबर इतर विषय हे साडे दहा वाजता उद्या सकाळी एक डिटेलमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणं खरं तर आज घ्यायची होती पण आज आपल्या या राज्यामध्ये परदेशातले एक फार मोठे नेते इथं आलेले आहेत देशातले नेते म्हणजे आपले पंतप्रधान साहेब आज महाराष्ट्रामध्ये आहे आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या लोकांकडे कुठेतरी दुर्लक्ष होऊ नये नाही तर एक महत्वाचा विषय जो राज्यासाठी महत्वाचा असू शकतो त्या विषयाकडे कुठे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आज प्रेस कॉन्फरन्स न घेता आम्ही उद्या साडे दहा वाजता चव्हाण सेंटरला प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत तुम्हाला अजूनही शंका आहे का की हा घात घात आहे अपघात नाही अजून दहा तास दहा बारा तास तुम्ही थांबा दहा बारा तास नाही अजून वीस तास तुम्ही थांबा उद्या सकाळी साडे दहा वाजता या बाबतीत या बाबतीत आपण चर्चा त्या ठिकाणी करू ज्या पद्धतीने सरकारकडनं इन्व्हेस्टिगेशन चाललंय ते मंद गतीने स्लो आणि कुठंच काही डिटेलमध्ये होताना दिसत नाही ती व्ही एस आर कंपनी अजूनपर्यंत ऑपरेशनमध्ये त्या ठिकाणी आहे मग जर सरकारकडनं ज्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे ते होत नाही आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही प्रेडिक्ट केल्या होत्या की उद्या जाऊन ते म्हणू शकतील ब्लॅक बॉक्स बंदच आहे जळलाचे मग तो आता भारताच्या बाहेर आपल्याला पाठवावं लागेल या सगळ्या गोष्टीकडे कुठंतरी सरकारकडनं या इन्व्हेस्टिगेशनकडे दुर्लक्ष होत आहे का असा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आम्हाला आमच्या मित्रांना काही लोकांना त्यांच्याशी चर्चा करून अधिकची काय माहिती मिळते का हे आम्ही बघत असू त्यामुळे उद्या साडे दहा वाजता डिटेलमध्ये या बाबतीत आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ आज अशा परिस्थितीमध्ये सगळा डेटा सुखरूप राहावा अशी त्याची रचना बनवलेली असते मात्र बॉक्स जळाला आतापर्यंत कुठल्याच अपघातात ब्लॅकबॉक्स जळाला असं ऐकायला आहे ब्लॅकबॉक्स हा पावसापासून उन्हापासून आगेपासून बॉम्बला सगळ्यापासून सुरक्षित आहे पण राजकारणापासून सुरक्षित नाही आता ह्याच्यात काय राजकारण आहे हे आपल्याला बघावं लागेल खोलात जावं लागेल पण उद्या या बाबतीत डिटेलमध्ये जाऊन काय घडलं असावं कुठल्या नवीन गोष्टी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत त्या नक्कीच तिथं आपल्यासमोर आम्ही आणू सुरेंद्र पवार यांना राष्ट्रीय अध्यक्षासंदर्भात संदर्भात जे काही आमदारांनी पत्र दिलं आपला देखील त्यांना बाहेरून पाठिंबा असणार आहे काय आणखी करण्यात आणखी आहे जा मुद्दा होते। होते। मग असत असत बघ हे आमदार जे, जे दादांबरोबर ज्या लोकांनी काम केलं दादांमुळेच त्यातले नव्वद टक्के आमदार निवडून आलेले आहेत हे सगळे स्वाभिमानी लोक आहेत यांचा आवाज तुम्ही काय दाबू शकत नाही आणि तुम्ही म्हणता त्या पद्धती चर्चा ही लोकांमध्ये आहे की नरवळी झरझिरवळ यांनी विलिनीकरणाबद्दल सकारात्मक म्हणजे दादांची भूमिका काय ते तिथं उघड उघड न घाबरता ते बोलले म्हणून कदाचित हे जे काय झालं ते मुद्दामून काही वेगळी कॉन्स्पिरसी आहे का त्यांना अडकवण्याची त्यांना अडचणीत आणण्याची त्यांना भीती घालायची मला एवढंच सांगायचे भीती घालून घालून किती लोकांना घालणार तर तुम्ही जर पस्तीस ते चाळीस आमदारांना भीती घालायला घालायला निघाला तर मग उद्या ते लोक तुमच्या पक्षात राहतील का असाही प्रश्न तिथं निर्माण होऊ शकतो त्यामुळे आमदारांना लोकांची सेवा करणं हे महत्त्वाचं आहे अपेक्षा एवढीच आहे त्यांचे आमदार हे दादांबरोबर राहिलेले दादा ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात निधी या आमदारांना बजेटच्या काळामध्ये देत होते तसाच निधी या बजेटमध्ये त्या आमदारांना मिळे मिळावा त्याच्याचबरोबर या सर्व पक्षांकडनं मोठ्या नेत्यांकडनं ज्या लोकांकडे आम्ही पोचू शकत नाही भेटू शकत नाही आम्हाला वेळ मिळत नाही त्यांना भेटून हे इन्व्हेस्टिगेशन दादांच्या बाबतीतलं योग्य पद्धतीने त्या ठिकाणी व्हावं असंसुद्धा त्या ठिकाणी आम्ही सांगतो त्याच्याचबरोबर उद्या परवा जेव्हा केव्हा आम्हाला मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब वेळ देतील तेव्हा पुण्याचा जो रिंग रोड आहे त्या रिंग रोडला हे अजितदादांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे अशी मागणी आम्ही करणार आहोत देवगिरी या बंगल्याच्या इथं दादांचं एक स्मारक त्या ठिकाणी व्हावं चाळीस वर्ष राजकीय अनुभव त्या व्यक्तीचा होता अतिशय मोठा नेता आपण गमावलेला आहे त्याच्याचबरोबर पर माळी परिवार म्हणजे त्या विमानात जे अटेंडंट होते त्यांच्या परिवाराला आम्ही कॉन्ट्रॅक्टवर एक नोकरी त्या ठिकाणी देऊ शकलेलो आहे पण एक चांगली नोकरी परमनंट नोकरी त्या मुलाला भावाला तिथं देता येईल का एक बघावं जाधव जाधव परिवार म्हणजे जे प्रायव्हल सिक प्रायव्हेट सिक्युरिटी होते त्यांच्या मुलामुलींचं शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेतली पण त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या ठाण्यामध्ये महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टवर काम करतात एकनाथ साहेबांना मी विनंती करतो आपल्या माध्यमात आम्ही भेटू पण त्यांना परमनंट त्या ठिकाणी करावं आणि पाठक ह्या ज्या को पायलट होत्या त्यांच्या परिवाराची एक व्यक्तिगत इच्छा आहे जी मी या टी व्हीवर मीडिया समोर तिथं बोलू शकत नाही ती सरकारकडनं ते सुद्धा दिल्लीच्या सरकारकडनं होऊ शकते ती इच्छा त्यांची समजून घ्यावी कुणीतरी त्यांना भेटावं काय विषय काय गोष्टी त्या समजून घेऊन या मात्र त्या ठिकाणी मार्गी लावाव्यात असं या ठिकाणी आम्ही मागणी करतो मुंडवा जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा रिपोर्ट विकास खारगेंचा समोर आलेला आहे यामध्ये पवार यांना क्लीन चिट दिले गेलेली आहे AI can now build a website in 90 seconds while the only AI काय वाटतं? काय वाटणार? काय केलंच नसेल तर क्लीन चिट त्यामुळेच दिली असेल म्हणून दादा स्पष्टपणे त्यावेळेस ता, ता, त्या ठिकाणी ते भूमिका देत होते त्यामुळे मग ज्या ज्या लोकांनी आणि काही समाजसुधारकांनी जी पार्थवर टीका केली की अरे त्याने हे केलं ते केलं मग अशा लोकांनी उद्या जाऊन मग पारची माफी मागवा मागायची का असाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतोसंख्या खात्यातलं एक ट्विट काल तुम्ही केलं होतं पंच्याहत्तर जागांसंदर्भामध्ये विषय होता फाईलींचा आणि साधारणपणे पंधरा ते वीस लाख रुपये रेट होता दादा आम्हाला जे कळलं आहे वीस ते पंचवीस लाखाचा रेट त्या ठिकाणी होता दादांनी त्या फाईलचा विरोध केला असं होता असं आम्हाला कळतंय कोकाटे जे मंत्री होते आधी त्यांनीसुद्धा त्या बाबतीत विरोध केला होता असं आम्हाला कुठंतरी त्या ठिकाणी आहे मग विरोध असताना दादांचा अंतविधी तिथं सुरू असताना जर इथं फायली पास होत असतील ॲक्सिडेंट झालेल्या दिवशी दुपारच्या वेळेस जेव्हा दादांचं जे, जे शव होतं ते हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं इथे बसलेले सगळे जे अधिकारी आहेत ते मात्र सह्या काढण्यात आणि सर्टिफिकेट काढण्यामध्ये मग्न होते म्हणजे माणूस की कुठंतरी संपलेली आहे का असं कुठंतरी आपल्याला म्हणावं लागेल तुम्ही स्थगिती दिली असली एन्क्वायरी लावली असती तरी आमचं मत आहे की हे जे जे कोणी जबाबदार आहेत पुढच्या दहा दिवसामध्ये हे जे काय एन्क्वायरी ती व्हावी कारण का मा राज्य सरकारमध्ये एन्क्वायर लागतात बऱ्याच लागतात पण कधी कन्क्लुजनला त्या ठिकाणी जात नाही दहा दिवसात निकाल द्या अधिवेशनाच्या आधी या व्यक्तीला आम्ही बरखास्त केलं असा एक मोठा संदेश या महाराष्ट्रामध्ये द्यावा असं या सरकारला विनंती गिल्लीमधल्या मेट्रो पुल जो अपघात घडलेला आहे त्यामध्ये अमित ठाकरे यांनी एक आता एक पोस्ट लिहिलेला आहे ज्यामध्ये माणुसकीला शून्य किंमत असलेचं म्हटलेलं आहे आणि जी नव नौटंकी चाललेली आहे म्युझिक लावणं आणि ला ह्या ला संदर्भात त्याच्यापेक्षा ज्या मुलं ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याकडे लक्ष द्यावं असं म्हटलं महत्त्वाचा विषय महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेत चौदा सामान्य लोकांचा मृत्यू झाला एस आय टी फॉर्म झाली काय झालं ते एस आय टीचं म्हणजे कुठेतरी धुळखाट पडली म्हणजे लोणचं घालायचं का सगळं एस आय टीचा असा त्या ठिकाणी विषय आहे त्यामुळे सरकार काय करतं फक्त कुठंतरी एखाद्या विषयावर पडदा घालण्यासाठी एस आय टी फॉर्म केली इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहोत पण ते पडलंच कसं आणि त्याच्यात एका ग गरीब व्यक्तीचा सामान्य व्यक्ती मध्यमवर्गीयाचा तिथं मृत्यू त्या ठिकाणी होत असेल आता तो माणूस तर गेला माणूस गेल्यानंतर काय होतं परिवाराला हे आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी विचारा त्यामुळे अमित ठाकरे जे बोलतात ते खरं आहे कुठंतरी या राज्यातून जे कुठले नेते आहेत त्यांच्या मनातून आणि अधिकाऱ्यांच्या मनातून माणूस की संपले असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल उल्लेख केला एसआय तर होते पण तुम्ही जो विषय नवी मुंबईतला घेतला होता त्याचं पुढं काय झालं ते त्याचा अहवाल आला आहे त्या बाबतीत कधीच कदाचित काहीच पुढं गेलेलं नाही अधिवेशनामध्ये तो मुद्दा तिथं घेतलेला आहे खरं तर मला या सरकारच्या विरोधात खूप काही तिथं बोलायचं आहे बरेच मुद्दे आपल्याकडे आहेत पण विषय एवढाच आहे की इन्व्हेस्टिगेशन दादांच्या ॲक्सिडेंटच्या बाबतीत त्याच्यावरचं लक्ष कुठं ते दुसऱ्या बाजूला जाऊ नये म्हणून मी स्वतःलाही कंट्रोल करतोय आणि मुद्दे घेताना त्याच विषयावर आणि त्याच मुद्द्यावर जास्त फोकस देऊन आहे धन्यवाद